परिस्थिती होती ती बेताची, परिस्थिती नव्हती पुढे जाण्याची, पण जिद्द ठेवली त्या अण्णाभाऊ साठे यांनी. 1.5 दिवस शाळा शिकून त्यांनी अनेक लिहिले ग्रंथ, 28 लिहिले ग्रंथ, 32 लिहिल्या कादंबऱ्या आणि या देशाला रस्ता दाखवणारे अण्णाभाऊ साठे आहे. त्यांची ती जयंती आहे, ती जयंती त्यांची आहे, ती त्यांची जयंती. या जयंतीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. घराघरामध्ये लावा अण्णाभाऊ साठेंचा फोटो, त्यांना वंदन करा, आचरण करा. अरे माणसातला माणूस पण देव शोधा, माणसातला माणूस पण देव शोधा, हे मला सांगायचे. चला. तर असं करा हे का? असं करून तिथं उभा राहा माझ्याकडे. तर या पंचशील वाडी आहे ना गावाचं नाव? हा?
मूर्तिजापूर आहे गावाचं नाव.
काय?
मूर्तिजापूर नाव आहे गावाचं.
बरोबर. या नगराचं नाव पंचशीलवाडी आणि गावाचं नाव मूर्तिजापूर आणि तालुका झाला आणि जिल्हा अकोला. या ठिकाणी मी आलेलो आहे आणि प्रबोधनाला थोडं सांगत आहे. आता उद्या परवा जयंती आहे. कुणाची आहे जयंती? अण्णाभाऊ साठे. वा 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 वा. आता 1 ऑगस्टला. कारण असं नाही, प्रत्येक महापुरुषांनी आपल्या जातीपुरता विचार केला नाही. विचार करा, अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा गुरु मानलं बाबासाहेबांना. अण्णाभाऊ साठेंनी गुरु मानलं बाबासाहेबांना आणि पवाड्याच्या माध्यमातून सांगतात, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. पवाडाच्या माध्यमातून आज अण्णाभाऊ साठे यांचं गाव कोणतं? हा? वाटेगाव. कारण सांगली जिल्ह्यातलं गाव आहे. अण्णाभाऊ साठेचा खूप त्रास, खूप प्रवास करावा लागला. प्रत्येक महापुरुष कोणताही होऊन गेले, कोणते संत होऊन गेले, त्यांना किती त्रास झाला, किती अडचणी आल्या, त्यांना किती संघर्ष करावा लागला. म्हणून एक शायरी आहे बघा. बघा, कारण शब्दात आहे खाण, शब्दात आहे खाण, महाराष्ट्राची आहे शान, बहुजनाची आहे आन, अण्णाभाऊ साठेची लेखणी आहे ती जगात देखणी. कारण त्यांनी 28 ग्रंथ, 32 कादंबऱ्या लिहिल्या आणि याच्यातून बाबासाहेब सुद्धा मांडले. कारण बघा, त्यांनी गावोगावी खेडोपाडी जाऊन माणसाला मोठं बनायचं असेल तर माणूस सुखासुखी बनू शकतो का मोठं? सुखासुखी मोठं बनू शकत नाही. त्याला दुःख येतं, त्याला अडचण येते, त्याच्या मागं अनेक परिस्थिती येते. ज्या अण्णाभाऊ साठे सुद्धा रशियामध्ये जाऊन आज तिकडं कवी कलाकार मेन तो देश होता. अण्णाभाऊ साठेंनी जाऊन तिथं त्यांना प्रवास करायला विमानाला सुद्धा परवानगी नव्हती, तर त्यांनी गेले रशियाला, प्रचार प्रसार केला. अण्णाभाऊ साठे यांनी प्रचार प्रसार आणि त्यांना इंग्लिशमधून भाषण होतं, पण त्यांना बोलता आलं नाही, त्यांनी मराठीतून सांगितलं. आणि प्रथमतः अण्णाभाऊ साठे काय म्हणतात? अरे, प्रथमतः माझी मराठी या देशात भाषा सुरू होते. आणि दुसरे बोलणारे जातात, इंग्लिशमधून सांगतात. अण्णाभाऊ साठे सांगतात, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देशातून आलो. आज बघा, तिथले राहणीमान, तिथली संस्कृती, तिथले विचार अण्णाभाऊ साठेंना आवडले. कारण आज आपला देश एवढा जातीमधला, एवढा अंधश्रद्धेतला, एवढा अज्ञानातला देश होता, पण आज या महापुरुषांना किती संघर्ष करावा लागलं, किती तक्रारी कराव्या लागल्या. अहो, अण्णाभाऊ साठे चंद्रपूरला पवाड्याच्या माध्यमातून समाज जागृत करत होते. एका गावामध्ये चोरी झाली. चोरी झाली आणि कलाकार आले आणि चोरी कोणी केली, हे नवीन आले, यांच्यावरच आरोप केला. अण्णाभाऊ साठेंवर आरोप केला, त्यांना जेल भोगावं लागलं. आज किती परिस्थिती आहे, माणसाला चांगलं काम करताना लय अडचणी येतात दादा, खूप अडचणी येतात, खूप काटे येतात. पण एक लक्षात ठेवा, काटे टोचताना काट्यातून गुलाब जन्माला येतं, येतं का नाही? पायामध्ये बघा, सोनं सुद्धा अग्नीतून पुढे येतं, सोनं सुद्धा अग्नीतून पुढे येतं. माणसाला अपमान झाल्याशिवाय, खडे खाल्ल्याशिवाय पेढे भेटत नाही, खडे खाल्ल्याशिवाय पेढे भेटत नाही, अपमान झाल्याशिवाय सन्मान होत नाही. हे आपलं काम आपण केलं पाहिजे. म्हणून मला सांगायचे, अण्णाभाऊ साठेंनी वाटेगाव ते सांगली, वाटेगाव ते वाळवा, सांगली, पुणे, मुंबई असा हा प्रवास केला. अण्णाभाऊ साठेंनी शेवटला 15 ऑगस्टला त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि व्यापार लोकांना मिळालं. इंग्रज लोक या देशातून निघून गेले, पण आज गोरगरिबाला स्वातंत्र्य मिळालं का? गोरगरिबाची भाषा एक झाली का? जातीवाद संपला का? कारण मुंबई आज आझाद मैदान, कारण मंत्रालयामध्ये अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला, आंदोलन काढलं. असे अण्णाभाऊ साठे होते. म्हणून मला सांगायचंय, या जयंतीच्या निमित्तानं मी दोन गोष्टी मांडत आहे, सांगत आहे. कारण बांधवांनो, बाबासाहेबांनो सुद्धा शेवटला बाबासाहेब सुद्धा आपल्या रथूला म्हणतात, मी रथ इथपर्यंत आणला, पण माझ्या समाजाला जाऊन सांगा, रथ नेता येत असेल तर न्या, नाहीतर जाग्यावर राहू द्या. मग मला सांगा, आज आपला रथ पुढे चाललाय का मागं चाललाय? मागं चाललाय ना, आहे ना? तर रथाला पुढं न्या, एक व्हा, एक चला. म्हणून मला सांगायचं आहे, सांगायचं एवढंच आहे, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांना वंदन करतो. आज आपण त्यांच्या पुढे डॉल्बी लावून नाचतो, परंतु अरे विचार मांडा, विचार मांडा, त्यांचे विचार दोन समाजाला द्या. ज्या अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सांगितलं, विचार विचार आम्ही दिले त्या विचार समाजापर्यंत पोहोचवा, तरुण पिढीला जागृत करा, तरुण पिढीला मार्ग द्या, हाच खरी जयंती केल्यासारखा आहे. म्हणून मी माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये माझे विचार माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मी मांडत आहे, सांगत आहे. कारण हाच माणसाचा संदेश आहे, हाच माणूस प्रबोधन करत असतं. किती अडचणी आल्या, एक आहे बघा, माणसाला दुःख, संघर्ष, त्याग, अपमान का त्यांना खूप संघर्ष करावं लागलं. असं चांगलं काम करताना ठेसा लागतात. एक तुम्हाला सांगतो, सोन्याला अग्नीतून पुढं जावं लागतं. खडे खाल्ल्याशिवाय पेढे भेटत नसतात. अपमान झाल्याशिवाय सन्मान भेटत नाही. कोणत्याही गोष्टी झळा लागल्याशिवाय, टाकीचा घाव सोसल्याशिवाय, पहिलं माणसं म्हणायचे, टाकीचा घाव सोसल्याशिवाय माणसाचं सुख प्राप्त होत नाही. गुलाबाला काट्यातून आल्याशिवाय गुलाब कधी हाती येत नसतं. अण्णाभाऊ साठ्यांना सुद्धा किती पायी पायी प्रवास करावा लागला. 1.5 दिवस शाळा शिकणारे अण्णाभाऊ साठे, त्यांनी किती अक्षराची फोड केली. मुंबईला जाऊन त्यांनी सूतगिरणी असो, कंपनी असो, तिथं वाचन करावं. तिथं त्यांचे साठे एक पाहुणे होते, त्यांचा सपोर्ट घेऊन त्यांनी थोडं कोळसा घ्यावा आणि दगड असो, काही असो, तिथं अक्षराची फोड करायची अण्णाभाऊ साठे. बघा, विचार करा, रशियाला जाऊन तिथली क्रांती, किती चळवळ पाहिली. काय शून्यातून त्यांनी एवढं ग्रंथ, एवढं 28 ग्रंथ, 32 कादंबऱ्या लिहिल्या अण्णाभाऊ साठे यांनी. किती त्यांना, अरे होती त्यांची बेताची परिस्थिती, पण क्रांतीने होती ती महान. होती त्यांची परिस्थिती बेताची, पण त्यांनी हार नाही मानले, पुढं आणि पुढंच गेले. जग बदल घालून घाव सांगून गेले. मज भीमराव बाबासाहेबांचे गुण गाणारे, बाबासाहेबांना गुरु मानणारे अण्णाभाऊ साठे. अरे बाप माना तर बाबासाहेबांना, भाऊ माना तर अण्णाभाऊ साठ्यांना. प्रथईच्या आयशेच्या नागाच्या फणावर टळली नसून कष्टकऱ्यांच्या तळ हातावर टळलेली जागा, असं पटवून सांगणारे अण्णाभाऊ साठे. आज मला आनंद होत आहे अण्णाभाऊ साठे या जयंती निमित्तानं. चला, मी दोन गोष्टी सांगत आहे, प्रयत्न ठेवा, दोन गोष्टी तुम्ही पण मांडा, आपल्या लेकरांना घडवा, आपल्या लेकरांना शाळेमध्ये प्रबोधन करायला लावा, लेकरांना चांगलं घडवा, लेकरांना ज्ञान द्या, चांगलं घडवा. असेच मी व्हिडिओ टाकत आहे, बघत राहा, आनंद घ्या. आणि थोडं महामानवांचे मार्गदर्शन देत आहे, थोडं हसवीत आहे, थोडी कला दाखवत आहे आणि बघत राहा, घेत राहा. आता पुढचा व्हिडिओ माझी कॉमेडी पद्धतीतला हा व्हिडिओ येईल.
आणि बघत राहा. काही चुकलं, काही हुकलं, काही वाईट वाटलं असेल, आपला मुलगा, आपला मित्र, आपला भाऊ समजून हा पदरात गोष्टी घ्या. कसा काय व्हिडिओ वाटला? चला, आनंद राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. जीवन चांगलं जगा. मन मारून नाही तर मन मारून नाही, मन भरून जीवन जगा. किती दिवस जगतं हे कोणी कोणाला सांगू शकलं नाही, पण आनंदात राहा. चला, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. जय लहूजी, जय अण्णाजी, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय संत, जय विचारिक. चला.